नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पासाठी प्रसादासाठी त्याच्या हे रसमलाईचे फ्लेवरचे आपण मोदक बनवतोय. खूप झटपट होणारे आहेत, अगदी बाजाराचे विकत आणण्यापेक्षा तसेच त्याच पद्धतीचे त्याच चवीचे त्यापेक्षाही जास्त म्हटलात तरी चालेल. किती मोदक आपला सुरेख बनला आहे बघा. त्याचे काप वगैरे व्यवस्थित, त्याच्यामधलं मिक्सचर वगैरे हे बदामाच्या पाकळ्या आणि पिस्ता वगैरे व्यवस्थित दिसतोय बघा. तुम्ही पाहू शकता किती रवाळ बनला आहे बघा, छान. हे बघा, खायलासुद्धा अगदी सुरेख लागतोय. तर ह्या रेसिपीचं साहित्य आणि त्याची कृती आता आपण बघूया. रसमलाईचे मोदक आपण बनवतोय. रसमलाई फ्लेवरमध्ये आपल्याला मलई पेढा मोदक बनवायचा आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघतोय. इथे सगळ्यात आधी बघा, इथे 200 ग्रॅम मी मलई पनीर घेतलेलं आहे. हे थोडं हार्ड आहे बघा, असं जास्त पण मलईचं घ्यायचं नाही. हे 200 ग्रॅम आहे. इथे मी दूध पावडर घेतलेली, अर्धा कप दूध पावडर आहे. 200 ग्रॅमला आपण अर्धा कप दूध पावडर वापरायचे. इथे पिस्ता घेतला आहे, थोडा रसमलाईचा मी इसेन्स घेतलेला आहे. केशर मी दुधामध्ये थोडं घालून ठेवलं आहे, कोमट दुधामध्ये, आणि रसमलाईचा फ्लेवरसाठी म्हणून इथं थोडासा पिवळा कलर घेतला. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असला तर वापरू शकता किंवा नाही कलर घातला तरी चालेल. तूप घेतलं आहे मी 1 चमचा मोठा. इथे 3 टेबलस्पून पिठी साखर आहे. गुलाबाच्या इथे पाकळ्या घेतलेल्या आहे, पिस्ता आहे. आता आपण याची सुरुवात करूया. सगळ्यात आधी काय करायचं आहे, पनीर आहे ते आपल्याला थोडंसं मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, आपण मिक्सरचं भांडं घेतलं आहे बघा. इथे आपण आता हे पनीर जे आहे आपलं त्याला असं क्रश करून ह्याच्यामध्ये टाकूया. हे रेडीमेड पनीर घेतलं तरीसुद्धा चालेल, असं घेतलं तरी चालेल, घरी बनवा तुम्ही तरीसुद्धा चालू शकतं. गडबडीत जर बनवायचं असेल तर रेडीमेडसुद्धा पनीर चालेल. हे असं क्रश करून घेऊया आपण. अगदी पाहू शकता आपण मिक्सरला लावून ते किती बारीक करून घेतलं, अगदी लोण्याचा गोळा असल्यासारखं दिसतंय बघा. इतकं स्मूथ करून आपल्याला ते घ्यायचं आहे. आपण बघा पॅन ठेवला आहे, आपल्याला नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण हा 1 चमचा पूर्ण तूप घालायचं आहे आपल्याला. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हे जे पनीर घेतलं आहे ना बारीक करून ते टाकायचं आहे ह्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्येच आपल्याला आता अर्धा कप आपली दूध पावडर, थोडंसं गॅस आधी बंद केला तरी चालेल. हे सगळं मिक्स करून घेऊ शकतो आपण, किंवा एकदम गॅस कमी ठेवा. बघा, थोडं आपण पनीर आणि दूध पावडर मिक्स करून घ्यायचे. त्याच्या कुठेही ना गुठळ्या जास्त होऊ द्यायच्या नाहीत. ह्याच्यामध्ये 3 चमचा आपल्याला पिठी साखर घालायचे. हे मिश्रण आहे ते थोडं पातळ बनणार आहे. सगळं साखर वगैरे विरघळली ह्याच्यामध्ये की संपूर्ण व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला आपल्याला आपण जे केशर आणि दूध घातलं आहे ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे ते थोडं विरघळायला पण मदत होते हे सगळं साखर वगैरे आणि दूध पावडर आपली मिक्स व्हायला, आणि त्याचा फ्लेवर पण चांगला येतो. हे संपूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं हे पातळ होईल. नॉनस्टिक का घ्यायचं, हे पनीर दुधाबिधाचे असे पदार्थ असतात, दूध पावडर ही पॅनला चिकटते, मग सगळं मटेरियल आपलं ते कढईलाच निघून जातं, चिटकून राहतं, वेस्ट होतं. म्हणून आपण नॉनस्टिक शक्यतो ह्याच्यामध्ये घ्यायचं. ह्याच्यामध्ये इथेच तुम्ही थोडं भाजल्यानंतर आपण टाकूया. आपण केशर टाकलं आहे रसमलाईचा हेण्यासाठी, पण थोडासा फ्लेवर वाढवण्यासाठी त्याचा आपण इसेन्स ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. हे छान मंद गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. गॅस अजिबात कुठेही वाढवायचा नाही, नाहीतर त्याचा रंग बदलू शकतो, ते पॅनला लागू शकतं. जरी नॉनस्टिक असलं तरी दुधाचे पदार्थ, दूध पावडरसारखी गोष्टी लागतातच, त्याच्यामुळे शिस्तीत करायचा पदार्थ आहे हा. इथे आपण 2 ते 3 थेंब रसमलाईच्या इसेन्सचे टाकतोय बघा. हे बघा, एवढंच टाकायचं, जास्त नाही. आणि मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं आहे. मध्ये मध्ये कुठे जर दूध पावडरच्या गुठळ्या अशा दिसतील बघा, त्या मोडून घ्या अशा व्यवस्थित. इथे थोडेसे तुम्ही पिस्ताचे काप टाकूया आपण, जेणेकरून त्या पिस्त्याचा सुद्धा फ्लेवर ह्याच्यामध्ये उतरेल व्यवस्थित. मिश्रण थोडंसं येईल बघा, जोपर्यंत ते जसं जसं भाजत जाईल तसं ते आळत जाणार आहे, पॅन सोडणार आहे आपला.
थोडासा आपण ह्याच्यामध्ये फूड कलर वापरतोय, अगदी 1 ते 2 थेंब बघा, हे बघ, ह्याच्यापेक्षा जास्त नाही. आपल्याला डार्क येलो कलर, हा पूर्णपणे कलर ऑप्शन आहे, ज्याला नको आहे त्यांनी टाकू नका. दिसायला सुंदर दिसतात आणि रसमलाई म्हटल्यानंतर आपल्याला डोळ्यासमोर कलर येतो तो असा लेमन कलर येलोइश असतोच, त्याच्यामुळे मी हा टाकला ह्याच्यामध्ये. छान मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता कसं एकजीव झालं आहे बघा. आता एक 2 ते 3 मिनिट अजून आपल्याला हे थोडं भाजायला लागेल. हे मिश्रण आपलं दाणेदार बनलं की आणि पॅन सोडला त्यांनी व्यवस्थित की आपलं मिश्रण तयार आहे म्हणायचं. आपलं मिश्रण बघा मोकळं झालं आहे, अगदी पॅनसुद्धा सोडला आहे आणि दाणेदार बनले बघा. एवढंच आपल्याला ते भाजायचं, ह्याच्यापेक्षा जास्त नाही. कुठेही बघा लागलेलं नाही. कंटिन्यूस आपण हलवत राहायचं आहे व्यवस्थित, अजिबात लागू द्यायचं नाही. मग त्याचा सगळा फ्लेवर निघून जातो आणि मग तो करपट वास कुठेतरी येतो, जी मजा जाते सगळी निघून. ह्याला बघा तूप आपलं सुटतंय आणि पॅन सोडलं आहे, दाणेदार झालं. आता आपण ह्या स्टेजला ह्याला गॅस बंद करूया आणि प्लेटमध्ये आपण काढून घेऊया हे मिश्रण. प्लेटमध्ये आपण आता हे सगळं आपलं मिश्रण काढून घेतोय. सावकाश काढून घ्या. पॅन बघू शकता, कुठेही पॅनला थोडंसुद्धा चिकटलेलं नाही. आता हे आपल्याला हलकं पसरवायचं जेणेकरून ते लवकर थंड होईल. आता हे 15 मिनटं आपल्याला हे थंड होऊ द्यायचं, एक 10-15 मिनटात ते व्यवस्थित थंड होईल. मिश्रण आपलं एक 10-15 मिनटं झालेत, असं मी मोकळं करून घेतलं. आता आपल्याला हे चांगलं थोडं मळून घ्यायचं आहे असं व्यवस्थित. छान रवाळ बनलेलं आहे ते, व्यवस्थित असं मळून घेऊया. सगळ्यात आधी त्याचा गोळा एक व्यवस्थित बनवून घेऊया. हे बघा गोळा इथे मी मळला आहे. आता आपण काय करायचं आहे, ज्या गुलाबाच्या पाकळ्या आपण घेतल्या होत्या त्या थोड्याशा ह्याच्यामध्ये मिक्स करायच्या आणि पिस्ताचे थोडे काप वरतून परत एकदा मिक्स करून घ्या हे व्यवस्थित. आता बघा इथे आपण थोडासा गोळा एक घेतला आहे. हा बघा असे साचे मिळतात मोदक बनवायचे छोटे, असं 3 भाग असणारे सुद्धा एका मोदकाचे मिळतात, किंवा हे मी छोटे छोटे आपल्याला प्रसादाला बरे पडतात म्हणून हा असाच साचा तुम्हाला दाखवते. तर ह्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी काय करायचं, ह्या साच्याला तूप लावून घ्यायचं, जेणेकरून आपलं मिश्रण जे आहे ना ते चिकटणार नाही किंवा ते मोदक कुठेही फुटणार नाही, क्रॅक पडणार नाही, त्याला व्यवस्थित त्याचं बाइंडिंग होईल. अशा ह्यानं ना व्यवस्थित बघा असं तूप सगळ्या बाजूने असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
मोदक दिसायला बाहेरून छान दिसावा म्हणून काय करायचं, इकडे आपण थोडंसं असं त्याला सजावट केल्यासारखं करूया, जेणेकरून त्याच्या पाकळ्या असतील गुलाबाच्या त्या बाहेरच्या बाजूला दिसतील. हे आहे नाही, हे असं लावून आपण घेतलं ना छान दिसतं. एखाद दुसरा पिस्त्याचं काप असं लावूया. असं नाही लावत बसला तुम्ही चालेल, कारण आपण ऑलरेडी त्याच्यात पण टाकलेले आहेत. आणि भरताना असं व्यवस्थित ह्याला आधी दोन बाजूला वेगवेगळ्या ह्याने असं भरायचं, छान असं ते प्रॉपर भरून घ्यायचं ह्याच्यात. दुसऱ्या बाजूला पण तसंच भरायचं. आता हे दोन हे घट्ट मळायचे, जॉईन करायचे आणि ह्याला जितकं मिश्रण ह्याच्यामध्ये भरता येईल, भरीव आपला मोदक होईल ना, तितकं आपण ह्याच्यामध्ये भरायचं. हे मिश्रण आपण रवाळ होतं त्यामुळं कुठेतरी तुटण्याची शक्यता असते. तुटला तरी टेन्शन घ्यायचं नाही, कुठेतरी तुटला म्हणून तुम्हाला वाटू शकतं आपलं मिश्रण बिघडलं की काय, तसं नाही आहे ते, असं होऊ शकतं. कारण पनीर आपण ह्या सगळ्या गोष्टी भाजल्या की ते त्याला रवाळ टेक्स्चर येणारच आहे. असं बघा व्यवस्थित झालं, असं छान घट्ट आवळायचं हे व्यवस्थित, ह्याला अजिबात हलगर्जीपणा करायचा नाही, गडबड केली त्याच्यामुळे ते बिघडू शकतं. त्यामुळे व्यवस्थित आता ह्याला आपल्याला खोलायचं आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही, असं एक एक काढायचं आपल्याला मोदक. हे बघा आपल्या गुलाबाच्या पाकळ्या बघा किती सुंदर दिसतात ह्याला. आणि ह्या प्लेटमध्ये आपल्याला ह्या व्यवस्थित अशा काढून घ्यायचे. काढताना कुठेही गडबड करायची नाही, क्रॅक पडू शकतो मोदकांना, सांभाळून करा, नाही तर तुमची मेहनत पूर्ण वाया जाणार तुमच्या, असं जर गडबड वगैरे केलात तुम्ही तर. हे बघा आपले हे चार अशा पद्धतीने आपण आधी सगळे मोदक आपण आधी करून घेऊया. हे बघा आपले सगळे मोदक करून आपले हे तयार आहेत. आता तुम्ही बघू शकता आपल्या ह्या सगळ्या साहित्यामध्ये एक साधारण 21 मोदक व्यवस्थित बनतात. तर या गणपतीमध्ये हे नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत नमस्कार.